श्रोते हो, नमस्कार. श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आज आपण आजच्या भागात आपण शिवलीला अमृतातील अध्याय अकरावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण, सदा शिवलीला अमृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनिकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेचे धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदती शुक्रादि सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घे दर्शन घेता तीर्थी जीव बहु. अथवा षोडाक्ष षोडाक्ष दंडी जान, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिंखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणून या. त्यावरून करिता स्नान, तरी त्रिवेणी सान स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भोवती चोवीस, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर श अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्षा गळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन, तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा पर्व परम पावन, इतिहास ऐके या विषयी काश्मीर देशीचा अनुप्रपावन. नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित प्रजादायद भूसर, धन्य मानती तोचे राजेश्वर. लाचना घेई न्याय करिसा न्याय करिसाचार, अमात्य थोर तोची पा. सुंदर पतिव्रता मुद्रभाषिणी, पूर्वदैते ऐसी लांथिजे कामिनी. सुत सौभाग्य विद्वान गुणी, विशेष स्वकृते पाविजे. गुरु कृपावज्ञ सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता श्यामा वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण. कायारोग्य सुंदर सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय.
असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान. दोघासी झाले नंदन. शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे दुर्वा मंगळ त्याची संगती नावडत्या. पंचवर्षी दोघे कुमार लेववती वस्त्रे अलंकार. गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेववती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करती रुद्राक्ष धारण. भस्म चर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत. श्रवण करती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य. पहाणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती राव प्रधान यास का नावडे वस्त्रभूषण. करती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढती मागुते वस्त्रे भूषणे लेवविती. ते सर्वची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडते आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवय विष्ठित ऋषीचे भार अपारी सूर्य तेजस्वी. जो कृष्ण दपियानाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होती रजनीचर. ते पित्र कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मेजया सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रवणादिका. विरचिस दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. पित्र कैवारे पराशरे वार्धी जळपै केले. ती सांगावी समूळ कर समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्था बोलिलो पाहिजे. या ध्वनितार्था बोलिलो पाहिजे कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्रयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळ कुळगुरु निर्धार. घरा आला जाणुनी राव प्रधान समोर धावती. साष्टांग नमुनीसी साष्टांग नमुनी घरासी आणीती. षोडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्त वस्त्रभूषणे देऊनी राव विनवी कर जोडुनी. म्हणे दोघे कुमार रात्रंदिनी ध्यान करती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासही. इंद्रिय भोगावरी नाही भर. नावडे राजविलास अनुमात्र गजवाजायने समग्र. आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हासी गूढ पडले चित्ती.
मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेन. गुरुने पाहिली पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसी तेजस्वी उपमा नाही उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे का हे झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ प्रती सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वहारन तेथील वारांगना मनोरमा महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप प्रतिमी पृथ्वी माझे निस्सम स्वरूप ललिताकृती पाहुनी क्रदप तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत मणिपय मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यंक राजस चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव दिव्य भरणी संयुक्त अंगी सुगंधी विराजित गोमहर्षी खिल्लारे भौत वाजे गज घरी बोवस दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर किन्नर तटस्थ होती कोकिळा जिचा नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान जिचा भोग काम इच्छून भूप सौभाग्य येती घरा. वैश्य असुनी पतिव्रता नेमिल जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिव भक्त परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष नित्य लक्षत्रदेश लक्षत्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जय जय इच्छित ते ते महानंदा पुरवीत कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यंदरे. ऐक भद्रसेन सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपले जैका नृत्यांगर तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर ते तिची बांधी प्रीतीने करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण सेवेची महानंदा करी गा गायन नृत्य करवी कौतुके करून. नृत्य करी शिवापुढे महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वयंहस्ते एवं तिच्या संगती करून त्यासही घडत असे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली तेथवा पूजा करोनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले देखता गेली तन्मय वाटून म्हणे स्वर्गीची वस्तू आहे पूर्ण.
वाटे पूर्ण विश्वकर्माने निर्मिली जाण मानी कर्तृत्व हे नवे. एरीने एरीने एरी होऊन आनंदघन नमन करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखुनी त्यावेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्नी प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नत्यांगरी नेऊन. मंगे दोघ कौतिकक्षेण रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नत्यशाळेसी लागना लाग लागन जन धावू लागले चहूकडून. एकची हाक जाहली तिस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लावला उठ लवकरी. एरी उठली घाबारी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मंग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्य लिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वृक्षस्थळ घेत बडून. म्हणे दिव्यलिंग दग्ध दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मंग त्रिचरण चैतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अति अति लाघवा उमर उमरगा जो भक्तजन भवभंग उडी घातली सवै सवेग. ओम नमः शिवाय म्हणून या. ऐसे देखता महानंदा बोलविले बोलविले बोलाविले सर्व ब्रह्मवदा. लुटविले सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन. हृदयी चित्तिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटी पाळी भक्ता ते. माता जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी जुळजुळ वाहे निर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा त्याचे क्षिरी निळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसला दिगंबर गण गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवर कंदुक झेलित. तेवी दहा पूजा प्रसून अकस्मात महानंदेसी झेलून धरित. हृदयकमळी परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप दिव्य रूप पावनी त्वरित नगर समेत समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी श्रद्धा तृष विरहित प्रीतिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध दुःख मदमत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे.